M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. बघा, पोलीस प्रशासन खूप महत्त्वाचा घटक आहे, जो की पोलीस भरतीला शंभर टक्के यावर प्रश्न विचारले जातात. या घटकामध्ये आपण पोलीस भरती, S R P F भरती आणि कारागृह भरती या सर्व भरतीवरचे प्रश्न वन लाईनर स्वरूपात बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या जवळच्या मित्रांना चॅनलची लिंक नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. बघा, पोलीस या शब्दाचा फुल फॉर्म काय मित्रांनो? Public Officer for Legal Investigation and Criminal Emergencies. बघा, दुसरा प्रश्न काय आहे? महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? दोन जानेवारी एकोणावीसशे एकसष्ट. महाराष्ट्र पोलीस महासंचालक कोण आहे सध्या? तर रश्मी शुक्ला या आहेत. या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. त्या पदानुसार किती आहे? पदानुसार अठ्ठेचाळीसावे आहे आणि व्यक्तीनुसार सत्तेचाळीसावे आहे. लक्षात ठेवा तुम्ही, हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे किंवा स्थापना दिवस कधी असतो? तर दोन जानेवारी या दिवशी असतो. पोलीस स्मृती दिन कधी साजरा केला जातो? तर एकवीस ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. महाराष्ट्र पोलिसांचा पोलीस ध्वज कोणी प्रदान केला? तर मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी ध्वज प्रदान केला. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, लक्षात ठेवा. बघा, सात नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणतं आहे? तर सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. महाराष्ट्रात पोलीस आयुक्तालय किती आहे? तर बारा आहे. ते कोणते आहे आपण ते पण बघून घ्या. बघा, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, रेल्वे मुंबई, पिंपरी चिंचवड आणि मीरा भाईंदर वसई विरार हे बारा पोरी पोलीस आयुक्तालय आहे. बघा, पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पोलीस परिक्षेत्र किती आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? आठ. कोणकोणते बघा, कोकण म्हणजे कोणतं? ठाणे जिल्हा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, नागपूर, अमरावती, गडचिरोली आणि कोल्हापूर हे आठ पोलीस परिक्षेत्र आहेत, लक्षात ठेवा. बघा, दहा नंबरचा प्रश्न बघा, पोलीस दलाचा ध्वजाचा रंग कोणता आहे? तर मित्रांनो, गडद निळा असा पोलीस ध्वजाचा रंग आहे. बघा, अकरा नंबरचा प्रश्न, पोलीस ध्वजावरील अभय निदर्शक चित्र कोणतं आहे? तर हाताचा पंजा हे चित्र आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणतं आहे? पोलीस महासंचालक, जे की आता कोण आहे? रश्मी शुक्ला.
चौदा नंबरचा प्रश्न बघा, पोलीस दलाचे नियतकालिक मुखपत्र कोणतं आहे? तर दक्षता आहे. महाराष्ट्र पोलीस ध्वजावरील पारंपरिक चिन्ह कोणतं आहे? तर पंचकोनी तारा आहे. आता एस आर पीबद्दल आपण वन लाईनर प्रश्न बघू. बघा, एस आर पी एफ म्हणजे काय? तर राज्य राखीव पोलीस बल. राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना कधी झाली आहे? तर सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला एस आर पी एफची स्थापना झाली. एस आर पी एफची स्थापना कुठं झाली आहे? पुरंदर या ठिकाणी झाली आहे. एस आर पी एफ गटाचा प्रभारी अधिकारी कोण असतो? तर समादेशक असतो. एस आर पी एफचा स्थापना दिवस कधी असतो? सहा मार्च या दिवशी साजरा केला जातो. एस आर पी एफचे मुख्यालय कुठे आहे? गोरेगाव. महाराष्ट्राचे निमलष्करी बल कोणतं आहे? S R P F. मित्रांनो, तुम्हाला जर गणिताचे जवळजवळ सात ते आठ हजार स्पष्टीकरण हवे असतील तर तुम्ही टेलिग्रामला जाऊन गणित मंच हे चॅनल सबस्क्राईब करू शकता, म्हणजे जॉईन करून घेऊ शकता. तिथं आपण सहा ते सात हजार गणितांचे स्पष्टीकरण टाकले आहेत. बघा, एक लाख सत्तर हजाराचं चॅनल आहे, तुम्ही त्या स्पष्टीकरणाचा नक्की फा फायदा घ्या. इथून मागे विचारलेले सर्वच प्रश्न आपण तिथं सोडवून टाकले आहेत. बघा, तेवीस नंबरचा प्रश्न बघा, एस आर पी एफचे महाराष्ट्रात एकूण किती गट आहेत? तर मित्रांनो एकोणावीस गट आहे. एस आर पी एफचे दोन विभाग कोणते आहे? तर मित्रांनो पुणे व नागपूर हे एस आर पी एफचे दोन विभाग आहे. एस आर पी एफ जवानांचे बेसिक हत्यार कोणतं आहे? S L R. जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख कोण असतो? तर पोलीस अधीक्षक हा असतो. सत्तावीस नंबरचा प्रश्न बघा, गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे? पुण्याला आहे. एकोणतीस नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी मुख्यालय कुठे आहे? नाशिक. महाराष्ट्र राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे मुख्यालय कुठे आहे? पुण्याला आहे. दहशतवाद विरोधी पथकाचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई. दहशतवाद विरोधी पथक ए टी एस म्हणतो आपण त्याला. ते काय करतं, त्याचं कार्य काय आहे? राज्यातील दहशतवादी कारवाया थांबवणे. मुख्यालय कुठे आहे? मुंबई. स्थापना कधी झाली त्याची? दोन हजार चारला. प्रमुख कोण असतात? अतिरिक्त पोलीस महासंचालक हे असतात. बघा, बत्तीस नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? नाशिकला आहे. महाराष्ट्र पोलिसांचे कोणते बल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनवले आहे? तर सी साठ. त्याचे <clears throat> ब्रीदवाक्य काय आहे? वीरभोग्या वसुंधरा. चौतीस नंबरचा प्रश्न बघा, दहशतवादी हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र पोलीस दलाची यंत्रणा कोणती आहे? तर फोर्स वन आहे. फोर्स वनचे मुख्यालय कुठे आहे? गोरेगाव. नॅशनल पोलीस अकॅडमी कुठे आहे? हैदराबादला आहे. तर त्या अकॅडमीचं नाव काय आहे? सरदार वल्लभभाई पटेल.
बघा, फोर्स वन काय आहे? तर महाराष्ट्र पोलीस कमांडो आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन कोणत्या शहरात आहे? तर पुणे या शहरात आहे. एफ आय आरचा फुल फॉर्म काय मित्रांनो? हा प्रश्न खूप ठिकाणी विचारून विचारला गेला आहे, तर लक्षात ठेवा त्याचा फुल फॉर्म काय सांगायचं तुम्हाला, एफ आय आरचा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. बघा, चाळीस नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र पोलीस ध्वज कोणी प्रदान केला? तर पंडित नेहरू यांनी प्रदान केला. कोणत्या कायद्यानुसार महाराष्ट्र पोलीस प्रशासन काम करतं? तर एकोणीसशे एक्कावन्नच्या कायद्यानुसार महाराष्ट्र पोलीस दल काम करतं, प्रशासन काम करतं. महाराष्ट्रात एकूण किती पोलीस बघितला हा प्रश्न, बारा आहे. परिक्षेत्राचा प्रमुख कोणत्या दर्जाचा अधिकारी असतो? तर पोलीस महानिरीक्षक या दर्जाचा अधिकारी असतो. पोलीस आयुक्तालय हे कोणत्या भागासाठी असतं? तर हे शहरी भागासाठी असतं. होमगार्ड दलाचा प्रमुख कोण असतो? तर महासमादेशक असतो. होमगार्डची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे शेहेचाळीस या वर्षी झाली. महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी. सी आय डीचे मुख्यालय कुठे आहे? पुण्याला आहे. पोलीस खात्यातील कोणते पद हे केवळ आणि केवळ पदोन्नतीनेच भरले जाते? तर पोलीस निरीक्षक हे पद आहे ते केवळ आणि केवळ पदोन्नतीनेच भरले जाते. पोलीस विभागातील खूप महत्त्वाचा प्रश्न, हा प्रश्न खूप ठिकाणी विचारला गेला आहे बरं का मित्रांनो. पोलीस विभागातील के नाईन युनिट कशाशी संबंधित आहे? तर हे श्वान या पथकाशी संबंधित आहे. बघा, हा पुणे पोलिसांचा श्वान पथकाचा एक भाग आहे. त्याचा उपयोग बॉम्ब शोधक पथक, गुन्ह्यांचा तपास, अंमली पदार्थांचा तपास या कामात होतो. आता कारागृह विभागाबद्दल आपण विशेष माहिती पाहू. बघा, कारागृह हा विषय राज्यसूचीत येतो. ब्रीदवाक्य काय? सुधारणा व पुनर्वसन. कारागृहाचा ध्वजदिन कधी असतो? एक सप्टेंबर या दिवशी असतो. चालू घडामोडीचा प्रश्न बघ बघून घ्या, बदल बदल झाला आहे का याच्यात. बघा, कारागृह परिक्षेत्र किती? एकूण चार आहे. दक्षिण क्षेत्र किती आहे? मुंबई. पश्चिम क्षेत्र कुठे आहे? पुण्याला आहे. मध्य क्षेत्र कुठे आहे? छत्रपती संभाजीनगरला आहे. म्हणजे कारागृहाचे चार परिक्षेत्र, दक्षिण क्षेत्र, पश्चिम क्षेत्र, मध्य क्षेत्र आणि पूर्व क्षेत्र. पूर्व क्षेत्र कुठे आहे? नागपूरला आहे. राज्यातील मध्यवर्ती कारागृह किती आहे? नऊ. राज्यातील जिल्हा कारागृह किती आहे? एकतीस. राज्यातील खुले कारागृह किती आहे? एकोणावीस. महिलांसाठी स्वतंत्र का कारागृह कुठे आहे? मुंबईला आहे. महिलांसाठी स्वतंत्र खुले कारागृह कोणते? पुणे व अकोला आहे. महाराष्ट्र तुरुंग विभाग को मुख्यालय कुठे आहे? पुण्याला आहे. कारागृह राज्य प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? येरवडा पुण्याला आहे. पॅरोल रजा मंजूर कोण करतं? विभागीय आयुक्त हे मंजूर करतात. महाराष्ट्र कारागृह कैद्यांसाठी कर्ज योजना कोणती आहे? जिव्हाळा आहे. कैद्यांसाठी रेडिओ सुरू करणारे पहिले कारागृह कोणते? इंदोर, मध्य प्रदेश. कारागृह पर्यटन धोरण राबवणारे पहिले राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र आहे. कैद्यांना ए टी एम सुविधा देणारे पहिले कोणते राज्य आहे? म्हणजे पहिले कोणते? नागपूर आहे. मध्य कारागृह आहे कैद्यांना ए टी एम सुविधा देणारी.
पहिले कारागृह कोणतं आहे? नागपूर मध्य कारागृह. तिहार जेल कुठे आहे? नवी दिल्लीला आहे. येरवाडा जेल कुठे आहे? पुण्याला आहे. ऑर्थर रोड जेल कुठे आहे? मुंबई येथे. मंडाले तुरुंग कुठे आहे? मंडाले तुरुंग म्यानमार या देशात आहे. महाराष्ट्र कारागृह विभागात खुली वसाहत कुठे आहे? तर आटपाडी, जिल्हा सांगली येथे. बघा मित्रांनो, गणितासाठी आमचे गणित मंच हे चॅनल जॉईन करा. पोलीस भरतीसाठी रुबाब वर्दीचा हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि मित्रांनो, तुम्हाला दर दररोज फ्री टेस्ट सोडायचे असतील, म्हणजे पंचवीस पंचवीस मार्काच्या, तीस मार्काच्या, सर्व विषयाच्या, म्हणजे जे की I B P S घेतं, टी सी एस घेतं, पोलीस भरती, सामान्य ज्ञान, असं म्हणजे वेगवेगळ्या विषयाच्या जर तुम्हाला सोडायचं असेल तर तुम्ही गुगलवर जाऊन W W dot M P S C corner dot com किंवा डब्ल्यू डब्ल्यू डॉट गणित मंच डॉट कॉम हे सर्च करू शकता. किंवा आपल्या गणित मंच चॅनल पण आपण डेली या टेस्ट टाकत असतो, तिथून पण तुम्ही जाऊन सोडवू शकता. बघा मित्रांनो, आजच्या ह्या लेक्चरमधले प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि <clears throat> हे लेक्चर सेव्ह करून ठेवा आणि आपल्या जवळच्या मित्रांना बी पाठवून ठेवा. धन्यवाद.